Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Ganesh उत्सवाला सुरुवात झाली असून आज गणेश उत्सवाचा पाचवा दिवस आहे आणि पुण्यातील गणेश भक्त हे गणरायाचं दर्शन घेण्यासाठी पुण्यामध्ये वेगवेगळे जे देखावे आहेत त्या देखाव्यांना भेट देण्यासाठी येत आहेत. आता आपण आहोत पुण्यातील गरुड गणपती अर्थात पुण्यातील लक्ष्मी रोड येथे असणाऱ्या गरुड गणपती या ठिकाणी. आपण या ठिकाणी पाहतोय की गरुड गणपती मंडळाने यावर्षी जो आहे काशीचा कोतवाल कालभैरव महात्म्य हा देखावा सादर केलेला आहे, देखावा तयार केलेला आहे. आपण बघतोय की या देखाव्यावरती सर्वात वरती जे आहे ते त्रिशूळ आहे. त्रिशूळ म्हणजे जे डमरू आहे त्या डमरूच्या वरती त्रिशूळ लावण्यात आलेला आहे. अत्यंत भव्य असा देखावा या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. हे जे मंडळ आहे ते दरवर्षी वेगवेगळ्या देखाव्याच्या माध्यमातून वेगवेगळे नाविन्यपूर्ण देखावे जे आहेत ते सादर करत असतं. आपण पाहतोय की या ठिकाणी जे आहे तर काशीचा कोतवाल कालभैरव महात्म्य हा देखावा सादर करण्यात आलेला आलेला आहे. या ठिकाणी आपण बाहेर बघतोय की या ठिकाणी जे आहे वरती स्मोकिंगच्या द्वारे जे आहे गुहा गुहा असल्याचा एक भास होतोय आपल्याला. आपण पाहू शकतोय की या त्रिशूळच्या वरती जे आहे एक डमरू, त्रिशूळच्या खाली जे आहे एक डमरू ठेवण्यात आले आणि बाजूला जे आहे ते त्रिशूळ, एक अत्यंत असं गुहा असल्यासारखं जे आहे ते या ठिकाणी आल्याच्या नंतर एक जाणवतं. आपण पाहतोय की या ठिकाणी पुण्यातील जे भाविक आहे, भक्तगण आहेत ते या ठिकाणी जे आहे गणरायाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. आपण येथे जे अश्वसिद्ध आपल्याला एकंदरीत या ठिकाणी दिसून येतं की एक एक गुहा ज्या ठिकाणी काशीचा कोतवाल हा देखावा या ठिकाणी गरुड गणपती मंडळाने साकार केलेला आहे. इथं आल्याच्या नंतर आपण एखाद्या गुहेमध्ये आहोत की काय असा भास होतो. या ठिकाणी आपण पाहतो की एक अश्व सुद्धा या ठिकाणी या देखाव्यामध्ये उभं करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर बाजूला जर बघितलं आपण एक दगडी खांब उभा करण्यात आलेला आहे आणि तो खांब असा वाटतोय आपण बघितल्यानंतर हा एक पुरातन खांब आहे की काय. आणि या ठिकाणी जे आहे ते दिवे म्हणजे लाइटिंगच्या सहाय्याने जे आहे ते या ठिकाणी दिवे सुद्धा लावण्यात आलेले आहेत. आणि या खांबाच्या सगळ्यात वरती जर बघितलं तर आपण एक जे आहे ते मशाल मशाल ठेवली की काय अशी उग्र मशाल सुद्धा आपल्याला दिसून येते. या ज्या देखाव्याच्या दोन्ही बाजूला जे आहे ते खांब उभे करण्यात आलेले आहे. तर आपण देखावा जर बघितला तर हा देखावा दगडी एखादी गुहा आहे की काय असा भास होतोय. चला तर मग आपण ही गुहा नेमकं हे काशीचा कोतवाल हे जे काल्पनिक जो देखावा तयार करण्यात आलेला आहे तो देखावा पाहूयात. खरं तर या ठिकाणी भाविकांची मोठी रांग या ठिकाणी आपल्याला जे आहे हा देखावा पाहण्यासाठी एकंदरीत दिसून येते आणि या देखाव्याच्या वरती जे आहे ते अत्यंत नक्षीकाम स्वरूपात म्हणजे जो कालभैरव कालभैरवाचा जो म्हणजे शिवाचा जो अवतार आहे कालभैरव तो सुद्धा वरती साकारण्यात आलेला आहे. बाजूला आपण बघतो की श्वान आहे, त्याचबरोबर अश्व आहे, त्याचबरोबर ती शिवाचं जे रूप आहे ते सुद्धा या ठिकाणी जे आहे ते दाखवण्यात आलेलं आहे. चला तर मग आपण पाहूयात हा देखावा नेमका कसा आहे. देखावा हा नेमका कसा आहे आपण पाहूयात. या ठिकाणी आपण बघतोय की भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी जी आहे आपल्याला दिसून येते की हा देखावा पाहण्यासाठी जे आहे ते भाविक या ठिकाणी भाविकांनी मोठी रांग लावलेली आहे. आपण बघतोय की इथे आल्याच्या नंतर आता आपल्याला असा भास होतो की आपण एखाद्या पुरातन गुहेमध्ये आलेलो आहोत की काय, कारण या ठिकाणी अत्यंत आकर्षक असा देखावा उभा करण्यात आलेला आहे. अत्यंत आकर्षक अशी विद्युत रोषणाई या ठिकाणी उभी करण्यात आलेली आहे. आपण बघतोय की या गुहेमध्ये जे खांब म्हणजे दगडी गुहा आहे की काय असं इथं आल्याच्या नंतर भास होतो. या ठिकाणी शिवाची एका एक मूर्ती सुद्धा एक देखाव्यामध्ये तयार करण्यात आली आहे. त्याचबरोबर हे जे खांब आहे त्या खांबावरती सर्प सर्पाचं जे प्रतिकृती सुद्धा तयार करण्यात आलेली आहे. आपण जर पुढे बघितलं तर त्या ठिकाणी जे पाचमुखी सर्प आहे तो सर्प सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. खरं तर इथे आल्याच्या नंतर एक शिवाचं त्रिशूळ असेल, भगवान शिवजीचं त्रिशूळ असेल, त्याचबरोबर कासव असेल, त्याचबरोबर या ठिकाणी आपण बघतोय की मोरपिसं असतील, त्याचबरोबर जे शिवाचं उग्र रूप होतं त्या उग्र रूपाचे जे प्रतीकं आहे ती प्रतीकं सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. खरं तर आपण वरती बघितलं तर पूर्णपणे असं वाटतं की आपण एखाद्या पुरातन गुहेमध्ये आलोय की काय असा या ठिकाणी आल्याच्या नंतर भास होतोय. वरती जर बघितलं तर आपण मोठी घंटा सुद्धा ठेवण्यात आलेली आहे, कारण ज्या प्रकारे हा देखावा सादर करण्यात आलेला आहे, तयार करण्यात आलेला आहे, हा देखावा अत्यंत आकर्षक आणि इथं जी इथं जी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे त्यामुळे या देखाव्याला कुठेतरी एक वेगळं आणि जिवंत रूप प्राप्त होतं. आपण पाहतोय की या ठिकाणी भाविक सुद्धा मोठ्या संख्येने जे आहे देखावा पाहण्यासाठी या ठिकाणी जे आहेत ते आलेले आहेत. आता आपण या देखाव्याच्या मध्ये सुद्धा जाऊन पाहणार आहोत की नेमकं आणखी काय करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी एक पालखी सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. पाहतोय आपण पालखी, पालखीचं सुद्धा दर्शन या ठिकाणी आलेले भाविक घेतात. अत्यंत भक्तिमय असं वातावरण या देखाव्यात आल्याच्या नंतर आपल्याला पाहायला मिळतंय, कारण जो शिवाचं रूप होतं कालभैरव या रूपाचं माहिती देणारा हा देखावा या ठिकाणी जो आहे तो सादर करण्यात आलेला आहे. सर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी जे आहे भक्तगण जे आहे हा देखावा पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर हा देखावा पाहत असताना या ठिकाणी हे जे खांब आहे, खांबावरती जे सर्पाचं जे चित्र जे आहे ते सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे.
शिवानं खरेदी केली, कालभैरवाला कालभैरवानं शिवाच्या आज्ञेनुसार ब्रह्माचं एक शिर कापलं.
कारण या गुहे म्हणजे कारण शिवजी जे प्रतीक आहेत, शिवांचं जे प्रतीक आहे
तथापि या पापातून मुक्ती मिळवण्यासाठी कालभैरव एका हातात शिर घेऊन गावोगावी संचार करू लागले.
ते या ठिकाणी प्रतिबिंबित करण्याचा जो आहे तो या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर भाविक सुद्धा मोठ्या संख्येने आलेले आहेत.
जिथं शिर गळून पडेल त्या ठिकाणी भैरवाचं पाप नाहीसं होणार होतं.
वरती आपण बघितलं तर लाईट म्हणजे जे लाईट्स इफेक्ट्स वापरण्यात आलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी हे पुरातन गुहा आहे की काय असा भास होतोय.
भैरव काशी क्षेत्री आले आणि शिर गळून पडलं.
त्याचबरोबर वरती जे भगवे ध्वज लावण्यात आलेले आहेत, अत्यंत पुरातन गुहा असल्याचा या ठिकाणी भास होतोय.
भैरव पापमुक्त झाल्यावर शिर पुन्हा जोडलं गेलं.
खरं तर या बाजूला जर आपण बघितलं तर आकर्षक जे आहे ते दिवे म्हणजे पुरातन जे दिवे असतात आपण पाहतो गुहेमध्ये, त्या प्रकारचे गुहे गुहेमध्ये दिवे सुद्धा लावण्यात आलेले आहेत.
काशी नगरीचंच अधिवास करायचं ठरवून भैरवानं काशी नगरीचं पालकत्व घेतलं.
मोठं या ठिकाणी जे आहे ते डमरू सुद्धा ठेवण्यात आलेलं आहे.
म्हणून त्याला काशीचा कोतवाल अर्थात काशीचा रक्षक असं स्थानिक नाव पडलं.
आपण जर इथं जर हे दृश्य बघितलं तर हे दृश्यच काही या दृश्याच्या हे जे दृश्य आहे ते दृश्य बऱ्याच गोष्टी जे आहे ते प्रतिबिंबित करत असतं.
तिसऱ्या स्तरावर एक महाकाय तलवार आहे.
कारण ब्रह्माने अहंकार आणि पाच मुखांचा दुराभिमान यातून शिवशंकराबरोबर जो वाद घातला होता आणि त्या वादामुळे कुठेतरी अखेरीस संतप्त होऊन शिव भगवान शिवजी आहेत त्यांनी क्रोधातीत होऊन कालभैरवाचं रूप जे आहे ते उत्पन्न उत्पन्न केलेलं होतं आणि त्यामधून जो ब्रह्म आणि कालभैरवाचं जे रूप आहे त्यांच्यामध्ये मोठा वाद झाला आणि त्यातून लगेच ब्रह्माने ब्रह्माचं जे एक शिर होतं ते कालभैरवाच्या रूपाने एक शिर कापलं आणि त्याचा संताप शांत झाल्यानंतर ब्रह्म ब्रह्मदेवाने जे आहे त्याचं पातक निवारण करण्यासाठी किंवा पश्चातापापोटी कालभैरव खंडित मस्तक हाती घेऊन हे फिरू लागले आणि त्यानंतर काशी क्षेत्री पापमुक्ती झाल्याच्या नंतर जे आहे जे आहे ते जे रूप होतं ते शांत झालेलं आहे.
तिचं मूळ नाव खडवांग. ती हँड किंवा तलवार बेचाळीस किलो वजनाची आहे. पूजेसाठी देवाचे ताट असतात, त्याची ही पूजेची तलवार. नारायणावरील तलवारीत वजनाने हलक्या असतात. नगारा, रणवाद्य आणि युद्ध समयी भैरवाचे गण ते वाजवतात. शिवानं कालभैरव, खंडोबा, ज्योतिबा ते दत्तात्रयांपर्यंत जे जे अवतार धारण केले त्या सर्वात शिव या मूळ रूपातील प्रतीकेही सोबत करताना दिसून येतात. त्रिशूल, डमरू, नाग, नंदी ही काही प्रतीके.
कारण कालभैरवाने जे आहे काशीच्या रक्षणार्थ त्या ठिकाणी काशीमध्ये वास्तव्य केलेलं आहे आणि त्यामुळे त्या काशीचा कोतवाल हे नाव पडलेलं आहे.
हे सर्व शिवाचे अवतार आहेत हेच दर्शवते.
कारण बघतोय की ब्रह्माने पाच मुखाचा जो अहंकार बाळगला होता त्या अहंकारापोटी कुठेतरी शिवाला जे आहे कालभैरवाचं रूप घ्यावं लागलं आणि त्यानंतर त्यांनी ब्रह्माचं एक शिर जे आहे ते मस्तकापासून बाजूला केलेलं होतं.
नाग स्थिरतेचं लक्षण, धनुष्य एकाग्रतेचं, डमरू ध्वनी मनाला शांती देते. तीन यासारखी महात्म्य आहे.
आपण बघितलं की या ठिकाणी जी शिवाची प्रचंड मोठी अशी एक मूर्ती दिसून येते, कारण सहा हाती सहा हात असलेली शिवांची उग्र अशी उग्र प्रतिमा असलेली मूर्ती आपण पाहतोय.
त्रिशूळाला पाते तीन, मखराला रेषा तीन, बेलाची पानं तीन आणि शंकराला नेत्रही तीन.
खरं तर अत्यंत आक्रमक असं हे शिवाचं रूप या ठिकाणी जे आहे त्या गुहेमध्ये साकार करण्यात आलेलं आहे.
शिवानं जेवढी रूपं धारण
पाहतो एका हातामध्ये त्रिशूळ, दुसऱ्या हातामध्ये जो आहे डमरू, तिसऱ्या हातामध्ये सर्प, शंख, असं शिवाचं जे सहा हातामध्ये वेगवेगळे प्रतीक सांगणारं, वेगवेगळे महात्म्य सांगणारं हे जे आहे हे मोठं असं हे मूर्ती या ठिकाणी जी आहे ती साकार करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अगदी आपण गुहेच्या बाजूला जर बघितलं तर छोटे जे आहेत मशाल टाईपमध्ये जे आहेत ते दिवे सुद्धा या ठिकाणी जे आहेत ते ठेवण्यात आलेले आहेत.
खरं तर अत्यंत आकर्षक असा हा देखावा जो आहे गरुड गणपती मंडळाने साकार केलेला आहे. हे जे शिवाचं जे रूप आहे ते कालभैरव रूप या ठिकाणी आपण पाहतोय. काशीचा कोतवाल असं ह्या देखाव्याचं नाव जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी पुरातन काळातली गुहा असल्याचा भास होतोय. अगदी त्याच प्रकारे या ठिकाणी तशा प्रकारची प्रतिकृती जी आहे ती या ठिकाणी साकार करण्यात आलेली आहे. आपण जर पुढे पाहिलं तर या ठिकाणी जर पाहतोय की शिवाचं मोठं असं प्रचंड रूप या ठिकाणी जे आहे ते साकार करण्यात आलेलं आहे. वरती जर आपण बघितलं गुहेमध्ये ज्या प्रकारचं वातावरण असतं, ज्या प्रकारची रचना असते, अगदी तशाच प्रकारची रचना या ठिकाणी गरुड गणपती मंडळाने साकार केलेली आहे. काशीचा कोतवाल कालभैरव महात्म्य हा देखावा जो आहे तो गरुड गणपती मंडळाने या ठिकाणी जो आहे तो साकार केलेला आहे. आपण पाहतोय अत्यंत आकर्षक असा देखावा या ठिकाणी साकार केलेला आहे. आपण बघतो की महाराष्ट्र देशी म्हसवड प्रांती येथे येऊन एक राक्षस पातालोकी लपला होता असा एक या ठिकाणी जो समज आहे. त्या समजापोटीच भैरव भैरव भैरवाचं जे रूप होतं ते शोधण्यासाठी पाताळलोकी पोहो पोहोचला आणि त्यानंतर वस्तूचा त्याला त्या राक्षसाला मारायचं होतं, परंतु पाताळधिपी जो सर्पराज आहे तो विनाशकारी भयभीत झाले आणि त्यांनी भैरवाप्रती सर्पदंश करविला आणि त्यानंतर शिवास विषाचं कसलं भय असं या ठिकाणी एक खाली जी आहे ती माहिती देण्यात असली आलेली आहे. कारण भगवान शिवजीला विषाचा कसलाही तो भय नव्हता आणि त्यानंतर त्यांनी त्यास कसलीही इजा झालेली नाही त्या विषाची, कारण जो विष प्रयोग करण्यात आला होता त्याची कसलीही जे कालभैरवाला आहे ती कसल्याही प्रकारची इजा झालेली नाही. आणि त्यानंतर सर्पराज कन्या जोगेश्वरी, अर्थात ही सर्पराज कन्या जोगेश्वरीचा जो अवतार आहे तो पाहिलं तर पार्वतीचाच अवतार आहे आणि त्यानंतर भैरवाचा आणि पा जोगेश्वरीचा विवाह जो आहे तो त्या संपन्न झाल्याचं हे या एकंदरीत या देखाव्यामध्ये जे आहे ते दाखवण्यात आलेलं आहे. खरं तर हा अत्यंत आकर्षक असा देखावा या ठिकाणी साकार करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इथं जोगेश्वरी आणि शिवजीचा विवाहाचा जो अर्थात शिवजी म्हणजेच कालभैरवाचा विवाहाचा हा एक प्रसंग या ठिकाणी जो आहे त्या देखाव्याच्या माध्यमातून जो आहे तो दाखवण्यात आलेला आहे. आपण बघतोय की या ठिकाणी डमरू असतील, मस्तिष्क असतील, त्याचबरोबर शिवांचे वेगवेगळे रूप असतील, त्याचबरोबर त्रिशूळ असतील, याचं अत्यंत आकर्षक पद्धतीने या ठिकाणी ठेवण्यात आले. आणि या पूर्णपणे देखावा जर बघितलं तर पूर्णपणे गुहेचं स्वरूप या देखाव्याला देण्यात आलेलं आहे. भगवे ध्वज असतील हे देण्यात आलेले आहेत. अगदी या खांबा म्हणजे दगडी जे खांब आहे त्या खांबावरती जे सर्प सर्पाचे सुद्धा प्रतिकृती या ठिकाणी एकंदरीत आहे जी आहे ती बनवण्यात आलेली आहे. बाजूला या बाजूला बघतो की त्रिशूळ असतील, माळा असेल, ती माळ सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. खरं तर अत्यंत आकर्षक असा देखावा इथे सादर करण्यात आलेला आहे, तयार करण्यात आलेला आहे. गरुड गणपती मंडळाने हा देखावा सादर केलेला आहे.
आतमध्ये बघितलं पूर्णपणे आकर्षक अशी विद्युत रोषणाई सुद्धा केलेली आहे. त्यामुळे कुठेतरी त्या देखाव्याला कुठेतरी पुरातन काळातील गुहेत आलो की काय असं आपण या ठिकाणी आपल्याला भास होतोय. अत्यंत आकर्षक पद्धतीने वरती जर बघितलं तर आपण घंटा सुद्धा, म्हणजे मोठी घंटा असेल छोटी घंटा असेल, तो एक भक्तिमय वातावरण व्हावं या दृष्टिकोनातून या ठिकाणी तयार करण्यात आलेले. खरं तर हे मंदिर, हे जे देखावा तयार करण्यात आलेला आहे तो काल्पनिक देखावा आहे. त्या काल्पनिक देखावा जो आहे या ठिकाणी तयार केलेला आहे. आपण आता आपल्यासोबत या ठिकाणी खाली काही आपण जे भाविक आलेले आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण या ठिकाणी जो आहे तो संवाद साधणार आहोत. खरं तर इथं शिवाचं जे रूप आहे ते सुद्धा या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न या गुहेच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. खरं तर अत्यंत आकर्षक असं शिवजींचं रूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर अत्यंत पुरातन गुहेत आल्याचा आपल्याला भास होतोय. खरं तर ज्या प्रकारे पुण्यामध्ये गणेश भक्तांचा जो उत्साह आहे, कारण पुणे हे जे असं शहर आहे त्या ठिकाणी वेगवेगळे नाविन्यपूर्ण देखावे असतात. देखाव्यासाठी सुद्धा पुणे शहर गणेश उत्सवामध्ये देखाव्यासाठी सुद्धा पुणे शहर अत्यंत प्रसिद्ध आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे आहे गणेश भक्त पुण्यामध्ये गणरायाच्या दर्शनासाठी येत असतात, आकर्षक देखावे पाहण्यासाठी येत असतात. आणि त्याच अनु अनुषंगाने पुण्यातील गरुड गणपती मंडळाने, अर्थात लक्ष्मी रोडवरती असणाऱ्या गरुड गणपती मंडळाने हा कालभैरव महात्म्य हा देखावा जो आहे, काशीचा कोतवाल हा देखावा जो आहे या ठिकाणी तयार केलेला आहे. खरं तर अत्यंत आकर्षक असा हा देखावा या ठिकाणी जो आहे तो तयार केलेला आहे. खरं तर आपण या ठिकाणी आल्याच्या नंतर एका जुन्या एखाद्या गुहेमध्ये असल्याचा एकंदरीत आपल्याला या ठिकाणी जो आहे तो भास होतोय. आपण या ठिकाणी जे काही बघण्यासाठी जे गणेश भक्त आलेले आहेत त्यांच्याशी सुद्धा खरं तर संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत सुनील कुंजीर यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. जर आपण पाहिलं तर अत्यंत आकर्षक असा देखावा या ठिकाणी जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे. माझ्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आहेत सुनील कुंजीर. काय सांगाल, अत्यंत आकर्षक असा देखावा, असं वाटतं की आपण एखाद्या जुन्या काळामध्ये आलेला, जुन्या गुहेमध्ये आलो आलेलो आहोत असा देखावा आपण तयार केला, काय सांगाल?
संकल्पनाच ती होती की आपली शिव ही प्रमुख देवता आहे, श- शैवपंथीय किंवा व- व- विष्णूची देवता ह्या. तर आम्ही शिवाचा एक जो अवतार आहे अ, कालभैरव, अ, त्याचं प्रतीक आणि त्याची रूपं किंवा ती उपदेवता म्हणून जे समजले त्याचं महत्त्व थोडक्यात इथं दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि तो एका गुहेमध्ये किंवा पूर्वीच्या ह्या देवता म्हणजे गुहेत असायच्या, म्हणजे मोठी मंदिर मंदिर संस्कृती पाचव्या शतकात आली, त्याच्या आधी ही म- मंदिर संस्कृती नसल्यामुळे मंदिरातलं तसं ह्या गुहेतली देवता आहे. आणि तुम्ही आता जसं वर पाहिलं कालदेव, तसं पहिल्या मजल्यावर आणि दुसऱ्या मजल्यावर तसं आपला सभामंडप असतो आणि नंतर गर्भगृह असतं, त्या पद्धतीची रचना आहे. आणि इथं प्रदर्शनीय जे छोटा मंडप जो आहे त्याच्यामध्ये गणेश आहे.
जी आमची मूर्ती जी आहे ती गेले एका म्हणजे पन्नास वर्ष पूर्ण होतील पुढच्या वर्षी, अशा पद्धतीची मूर्ती आहे. आणि तुम्ही देखाव्यामध्ये पाहिलंच असेल, काल भैरवाचं जन्माचा विधी, त्याचं लग्न किंवा त्यांनी ब्रह्माची जे शिर छाटलं होतं आणि त्याला काशीचा कोतवाल का म्हणू लागले त्याचं देखील आम्ही तिथं म्युरल सादर केलेलं आहे. म्युरलच्या खाली थोडक्यात त्याचं वर्णन देखील केलेलं आहे. कालभैरवाची जी शस्त्र आहे, तो जो मोठा खंडा आहे, त्रिशूळ आहे, ती सगळी मांडणी केलेली आहे. त्याच्यासोबत तिथं दिसतंय तुम्हाला ते कवट्या किंवा ही जी शाक्तपंथीय देवता असल्यामुळं त्याची पूजा देखील त्याच पद्धतीने होते, तर ते देखील इथं सादर केलेलं आहे. आणि बाहेर आपण पाहत असाल सात पद्धतीचे टाक आहेत. घरातले जसे टाक असतात आपले पूजेचे, त्या पद्धतीचे टाक इथं समोर आपल्याला दिसतील. त्याच्यामध्ये एक कुत्र्याचे टाक एक आहे, आतमध्ये देखील दोन श्वान आहेत, दारामध्ये एक अश्व आहे. ही सगळी कालभैरवाची वाहनं आहेत. हिंदू संस्कृतीमध्ये कुत्रा अशुभ धरला जातो, समजला जातो, पण तो कालभैरवाचं वाहन आहे, त्याला त्याच्यातून काही प्रबोधनात्मक संदेश आपण द्यायचा प्रयत्न केलाय. त्याचंही महत्व आपण इथं मेसेजमधनं दिलेलं आहे, अधोरेखित केलेलं आहे आपण.
आपण बघितलं तर याला जिवंतपणा यावा म्हणून एक आकर्षक अशी विद्युत रोषणाई सुद्धा केलेली आहे. काय सांगा?
तर ती साधारण आपण निऑन लाईट म्हणतो किंवा गुहेमध्ये कसं की थोडासा अंधार हवा आहे आणि त्याला थोडा थोडासा फिल्मी टच आहे की थोडासा त्या पताका, निळा रंग आणि त्या निळ्या रंगामध्ये थोडंसं कालदेवता ही भयावह देवता आहे, म्हणजे ती गावाचं रक्षण करते, दुष्ट शक्तींचा नाश करते वगैरे, म्हणून तिला दाखवताना तिचं प्रेझेंटेशन हे असंच व्हायला पाहिजे. आता काशीचा कोतवाल जो आहे तो कालभैरव आहे, तसा एक गोरा भैरव सुद्धा आहे, पण आपण जो काळ भैरव काळा भैरव दाखवलाय त्या काळा भैरवाचं महत्वच तसं आहे, म्हणून ती जे ला म्हणजे विद्युत रोषणाई जी आहे ती निळ्या रंगामध्ये जास्त दिसेल तुम्हाला.
आपण बघतोय की गरुड गणपती मंडळानं काशीचा कोतवाल हा जो देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे, अत्यंत आकर्षक असा हा देखावा आहे. पुणेकरांनी निश्चितपणे हा देखावा पाहावा. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन।
पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.